मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मोदी सरकार मुर्दाबाद। बीजेपी बीजेपी, राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है। जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है। जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है। जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है। जब जब शाह डरता है, पुलिस को आगे।
परमिशन दिल्या होत्या, न्याय यात्रे यात्रेसाठी परमिशन दिल्या होत्या. जेव्हा लोक इतकी हजारो लाखो लोक बघितल्यानंतर त्यांचं डोकं फिरलं आणि त्यांनी त्या परमिशन वेगळा रूट ऐन वेळेला सांगितला. एवढ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये असं होत नाही. परंतु तिथले मुख्यमंत्री, भाजपचे मुख्यमंत्री, त्यांना राहुल गांधी नावाचा हे आहे, असा फोबिया आहे देशभर. ते मोदींना सुद्धा फोबिया आहे, तो दाखवा. मोदींना फोबिया फोबिया आहे, भाजपला फोबिया आहे. कारण त्यांना असं वाटतंय की हे असं इकडे बाकी लक्ष लोकांचं विरोध किंवा आम्ही देशाच्या जनतेसाठी न्याय मागण्यासाठी जर आम्ही रस्त्यावरनं चालत असू, प्रॉब्लेम काय? मला मोठं आश्चर्य वाटतं ह्या सगळ्या गोष्टीचं. आणि ह्या देशामध्ये कधीही असं घडलं नव्हतं, अगदी इमर्जन्सीच्या काळात सुद्धा घडलं नव्हतं. इमर्जन्सीचं समर्थन काँग्रेसने कधीच केलं नाही, उलट देशाच्या संसदेमध्ये माफी मागितलेली आहे. पण त्यावेळेला अशी परिस्थिती नव्हती. आज अघोषित इमर्जन्सीपेक्षा हुकुमशाही सुरू आहे. म्हणजे जिथे भाजपचं सरकार आहे तिथे त्यांना काँग्रेसचे झेंडे दिसले, काँग्रेसचे कार्यकर्ते दिसले, काँग्रेसचे नेते दिसले की त्या लोकांना असं त्यांच्या झोपा उडतात. आणि म्हणून हे जे राहुल गांधींच्या विरोधामध्ये जो एफ आय आर त्यांनी दर्ज केलेला आहे त्याचा निषेध आम्ही सगळ्या देशभर होतो आहे. महाराष्ट्र प्रदेशने केलं, आत्ता इथे केलं. काँग्रेसच्या अध्यक्षा, Mumbai काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षाताई ह्या आमच्या महाविकास आघाडीच्या बैठका चालू आहेत, त्याच्यामध्ये त्या बिझी असल्यामुळे त्या येतीलच, त्या जॉईन होतीलच. परंतु कार्यकर्ते आपण बघितलेलं, कार्यकर्त्यांच्या भावना आहेत या की आम्हाला ही असली गळचेपी देशाच्या देशाच्या मला असं वाटतं की ते काय आजच आले नाहीत, ते निघाल्यापासून आज जवळजवळ आठ दहा दिवस झाले आणि ते त्यांचा मार्गक्रमण करत येत आहेत. सरकारचीही जबाबदारी बनते की सरकारने त्या सगळ्या व्यवस्था करणं आणि उद्या ट्रॅफिकची व्यवस्था असेल किंवा नागरिकांना त्रास होऊन हे सरकारने करायचं आहे आणि ते करत आहेत. माझी माहिती काल पुण्यात होते, मी पुण्यातली माहिती घेतली, त्याच्या अगोदर मी औरंगाबादची माहिती घेतली. ते उद्या इथे ह्याच्यामध्ये नवी Mumbai मध्ये येतात आहेत आजच, आणि उद्या Mumbai मध्ये येतात आहेत. त्यामुळे तो एक समाजाचा आक्रोश आहे.
एका सर्वसामान्य कार्यकर्त्याने त्याला वाचा फोडलेली आहे जरांगे पाटलांच्या ना माध्यमातून आणि ते त्यांचं काम करतील, सरकारने सरकारचं काम करावं. त्यामुळे मला असं वाटतं की समाजाचा आक्रोश आहे तो तुम्ही कितीही दाबण्याचा प्रयत्न केला सगळ्याच, मग ओबीसी समाजाचा असेल, मराठा समाजाचा असेल, धनगर समाजाचा असेल, देशभरामध्ये जाट समाजाचा असेल, गुर्जर समाजाचा असेल, तो ताकदीच्या जोरावर किंवा शेतकऱ्यांचा संघर्ष असेल जो देशाने बघितला, Delhi मध्ये जे आपण बघितलं की इतके लोक तिथे शहादत झाली, जवळजवळ तीनशे सत्तर दिवस सातशे शेतकऱ्यांची शहादत झाली. त्यामुळे हा आमचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेने दिलेला अधिकार वापरत असताना तोच जरांगे पाटील सुद्धा वापरत आहेत. सरकारने ह्याची काळजी करायची असते.
त्यांच्या
तुम्ही काय अजिबात काळजी करू नका, तुमच्या गाड्या अडवल्या जाणार नाहीत, आपल्या गाड्या अडवल्या जाणार नाहीत. म्हणजे मी एवढं सांगू इच्छितो तुम्हाला.
त्यांच्या पदाधिकाऱ्यांना नोटीस बजावण्यात आल्या Mumbai च्या, जे आझाद मैदान तयारी करत होते त्यांच्या पोलीस त्यांच्या त्यांना नोटीस बजावल्या पोलिसांना.
पोलिसांकडून आहेत, Mumbai पोलिसांकडून मराठा समाजात.
नाही, असं आहे असं आहे की आमच्या अध्यक्षांना सुद्धा नोटीस, त्यांच्यावर केसेस घेतल्या आहेत, वर्षाताईंवर केसेस घेतल्या, माझ्यावर केसेस घेतल्या, यांच्यावर केसेस घेतल्या, या सगळ्यांवर केसेस आहेत. हे जेवढे जेवढे आहेत या सगळ्यांवर केसेस आहेत. त्यामुळे त्यांनी त्यांचं काम करावं. लोकशाहीच्या चौकटीमध्ये आम्ही आमचा विरोध दाखवणार आणि जो विरोध यासाठी सुद्धा फक्त विरोधाला नाही की तुम्ही आमची घटना पायदळी तुडवताय, घटनात्मक माझे अधिकार रस्त्यावर उतरण्याचं, व्यक्त होण्याचा किंवा त्या बाबतीमध्ये बोलण्याचा तो तुम्ही कसा अधिकार काढून घेऊ शकता. आणि म्हणून मला असं वाटतं हा संघर्ष फार जुना आहे आणि तो आता हा अशा पद्धतीने स्वरूप घेत आहे.
आज या ठिकाणी Mumbai काँग्रेसच्या वतीने जे आसाम सरकारच्या माध्यमातून भारत जोडो न्याय यात्रा जी शांतीची, सद्भावनेची, प्रेमाची यात्रा निघाली होती, जी त्या ठिकाणी जी सुरू झाली मणिपूरपासून, खरं तर देशाच्या पंतप्रधानांना मणिपूरला जायला वेळ नाही. आज त्या घटनेच्या बाबतीमध्ये ज्या तऱ्हेने पूर्ण देशभरातून तीव्र निषेध व्यक्त होत आहे, परंतु देशाचे पंतप्रधान मणिपूरला गेले नाहीत. आदरणीय नेते राहुल गांधीजी यांनी भारत जोडो न्याय यात्रा ही जी आहे ही मणिपूरपासून सुरुवात केली, ते नागालँडमध्ये गेले आणि तिथून भारत जोडो न्याय यात्रा ते त्याच्यानंतर ते नागालँडला गेले आणि नागालँडमधून आसामला गेले. आणि जेव्हापासून ते आसामला गेलेले आहेत, आपण बघितलं असेल कटाव फाडण्यापासून, पीसीसीला त्या ठिकाणी मारहाण करण्यापासून, जयराम रमेशजींची गाडी तोडण्यापासून भारत जोडो न्याय यात्रेला त्या ठिकाणी जो आहे मोठ्या प्रमाणामध्ये थांबवण्याचं काम त्या ठिकाणी केलं. पण मला अभिमान आहे की आमचा नेता त्या ठिकाणी प्रेम द्यायला लोकांना गेलेला आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये संविधान खतरेमध्ये आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लोकशाही त्या ठिकाणी जी आहे, आज या ठिकाणी जरांगे पाटील सुद्धा येत आहेत Mumbai मध्ये, आणि ही परिस्थिती असताना आज ही परिस्थिती का तयार झालेली आहे? मोठ्या प्रमाणामध्ये असंतोषाचं वातावरण आहे. अशा वेळेला शेतकऱ्यांचे प्रश्न, कष्टकऱ्यांचे प्रश्न, महिलांचा सन्मान ही यात्रा घेऊन राहुल गांधीजी निघालेले आहेत. त्याला आसामचं सरकार आणि तिथले मुख्यमंत्री सातत्याने थांबवण्याचा प्रयत्न केला जातोय. बीजेपीच्या माध्यमातून, आर एस एसच्या माध्यमातून, बजरंग दलाच्या माध्यमातून त्या ठिकाणी ती यात्रा कशी रोखली जाईल आणि सरकार त्याला पूर्णपणे पाठबळ देण्याचं काम करत आहे. ते दबावाचं, दडपणाचं राजकारण त्या ठिकाणी करत आहेत, दहशताचं राजकारण त्या ठिकाणी करत आहेत. परंतु या ठिकाणी मी एक सांगू इच्छिते, ही यात्रा जी मणिपूरपासून निघालेली आहे आणि त्याचा शेवट Mumbai मध्ये होणार आहे, एक क्रांती करून घेऊन येईल आणि या यात्रेच्या माध्यमातून प्रेम, सद्भावना आणि त्या ठिकाणी लोकांना जोडण्याचं काम जे आहे ते राहुलजींच्या माध्यमातून सुरू आहे, ते राबवत राहील. असंख्य प्रयत्न केले जातील दडपवण्याचे, असंख्य प्रयत्न केले जातील त्या ठिकाणी हे जी यात्रा आहे ते थांबवण्याचे, परंतु ही यात्रा थांबणार नाही, कारण ही एक चळवळ आहे आणि ही चळवळ प्रेमाची चळवळ आहे आणि ती या ठिकाणी पोचेल आणि मोठ्या प्रमाणामध्ये येणाऱ्या काळामध्ये दहशताला आणि त्या ठिकाणी दडपशाहीला ही यात्रा उत्तर देईल असं मला या ठिकाणी सांगेल.
विरोधी आमदारावरती स- अ, सरकारकडनं ईडी अशा कारवाई करते, त्याविषयी काय सांग?
अरे तो जी वाला, अरे आना आगे मेरे भाई, अरे उनका ले लो, बाइट ले लो, ऐसे क्या करते हो, ये ना पुढे ना.
आता तुम्हीच बघताय, आज काल रोहित पवारजींना बोलवलं, मागच्या वेळामध्ये एसीबीची जी ॲक्ट झाली ती त्या ठिकाणी राजन साळवींच्या विरोधात झाली. म्हणजे सातत्याने विरोधी पक्षांच्या आमदारांमध्ये त्या ठिकाणी कारवाई केली जाते किंवा त्या ठिकाणी खासदार ज्यावेळी संसदेवर हल्ला होतो, प्रश्न विचारतात, तेव्हा त्यांना सस्पेंड केलं जातं. माझा हा प्रश्न आहे की ज्या लोक तिकडे गेले त्यांच्यावर आधी ईडीच्या कारवाया होत्या, त्याचं काय झालं? हाशम मुश्रीफ साहेबांचं काय झालं? भुजबळ साहेबांचं काय झालं? दादांचं काय झालं? आणि त्या ठिकाणी असलेले अब्दुल सत्तार असतील किंवा इतर मंडळी असतील, यामिनीताईंचं काय झालं? यांच्या ईडी कुठे गेल्या? हा आमचा प्रश्न आहे. म्हणजे विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी या सरकारी यंत्रणाचा सर्रासपणे वापर केला जातो आणि त्याच्या माध्यमातून ही जी पूर्णपणे एक संघटित टोळी त्या ठिकाणी काम करत आहे, हिला कुठेतरी थांबवण्याचं काम व्हायला पाहिजे. दहशतीचं, दडपशाहीचं राजकारण सुरू आहे आणि त्याला उत्तर जर काय असू शकते तर ही भारत जोडो न्याय यात्रा हे त्याचं उत्तर आहे.
मुर्दाबाद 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 बीजेपी बीजेपी, राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जब जब मोदी डरता है, जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है, जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है, जब जब मोदी डरता है, पुलिस को आगे करता है, जब जब शाह डरता है, पुलिस को आगे।
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।